नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन एकदम सोपे सहज म्हणता येईल असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी, जय जय विठ्ठल हरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान निघाले मुक्ताबाई बरोबरी, मुक्ताबाई बरोबरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान निघाले मुक्ताबाई बरोबरी. नाम्या संगे जनाबाई निघाली तुळस घेऊनी डोक्यावरी, तुळस घेऊनी डोक्यावरी.
नाम्या संगे जनाबाई निघाली तुळस घेऊनी डोक्यावरी, तुळस घेऊनी डोक्यावरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी, जय जय विठ्ठल हरी. चोखोबा संगे सखुबाई निघाले वारकऱ्यांच्या बरोबरी, वारकऱ्यांच्या बरोबरी. चोखोबा संगे सखुबाई निघाले वारकऱ्यांच्या बरोबरी. कबीर कमल तुकोबा निघाले येऊन पोचले महाद्वारी, येऊन पोचले महाद्वारी. कबीर कमल तुकोबा निघाले येऊन पोचले महाद्वारी, येऊन पोचले महाद्वारी.
दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. हे दिंडी निघाली पंढरी जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. गरुड खांबाला भेट देऊनी भक्त जन गरजेती ललकारी. गरुड खांबाला भेट देऊनी भक्त जन गरजेती ललकारी. नेत्र उघडून रूप पाहता पांडुरंग हो विटेवरी, पांडुरंग हो विटेवरी. नेत्र उघडून रूप पाहता पांडुरंग हो विटेवरी.
पांडुरंग हो विटेवरी दिंडी निघाली पंढरी जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरी न जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरी न जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरी न जय जय विठ्ठल हरी, जय जय विठ्ठल हरी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.